काळाबाजारी आणि साठेबाजी खूप मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. म्हणजे जे बी बियाणं, जे हक्काचं बी बियाणं आमच्या शेतकऱ्याचं आहे ते त्याला आज मिळून नाही राहिलं. म्हणून आम्ही आमच्या चारही जिल्ह्यात म्हणजे जिल्हा प्रमुख यायचं, महानगर प्रमुख यायचं कारण असं की हे संपूर्ण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत. यांना वारंवार शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे फोन येतात, त्यांच्या कंप्लेंट्स येतात आणि वारंवार मग आम्ही तिथे जाऊन त्या लोकांसोबत भांडू नाही शकत. मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की प्रकरण झालं होतं की आमचेच महानगर प्रमुख यांनी एका कृषी केंद्रवाल्याला झोडपलं होतं. तशी वेळ डबल येऊ का कामे नये. आणि मग ती वेळ आणते कोण, तर ती वेळ येते कृषी विभागामुळे. कृषी विभागाच्या हलगर्जीपणामुळे आणि त्यांच्या काम करायची जी पद्धत आहे, त्यांचा जो साठेगाठा कृषी विभागाचा आणि त्या कृषी केंद्राचा साठेगाठा जो आहे त्याचा परिणाम शेतकरी शेतमजुरांना भुगता लागते. आणि मग ते बघूनच आमच्या पदाधिकाऱ्यांना अशी वेळ येते की त्याच्यावर त्याला हात उगारावा लागतो. ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे, कुठेतरी आपलं नियोजन असलं पाहिजे. हे नियोजन आता कुठेही दिसून येत नाही आहे. आजही मोठ्या प्रमाणात आमच्या जिल्हा प्रमुखांना त्यांच्या त्यांच्या भागातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची या कंप्लेंट्स आहे की बा आम्हाला जी साठाबाजारी होत आहे, जी सांगतीलच तुम्हाला हे काय परिणाम.
गेल्या हंगामामध्ये आपण नखरे केले ते मार खायला तयार राहतील, कारण की शेतकऱ्याच्या बाबतीत निदान त्याच्या बाबतीत तरी अशी चोरी चपाटीपणा, असं नालायकपणा. बाकी अन्न विभाग आहे ना, आणि त्याच्या हंगामाच्या पिरियडमध्ये तुम्ही त्याचा जीव खाता. 200 रुपये 150 रुपये हर बॅगमध्ये ब्लॅकी दिवसा ढवळ्या आणखी मार खातील ते.
साहेब, आपण आतापर्यंत किती याच्यावर कारवाई केलेली आहे?
बिलकुलच नाही.
जवळपास 2 FIR आहे.
हां,
बर,
एकाचा परवाना रद्द आहे राजेंद्र
या हंगामात
पूर्ण तालुका, पूर्ण जिल्ह्यात
हा, आणि जवळपास सस्पेन्शनचे काहीतरी 6-7 लोकांचे
तुम्ही ज्या परवाना रद्द त्याचं नाव काय साहेब?
म्हणजे साहेब पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे
परवाना ज्या रद्द म्हटल्याचं नाव काय?
अमोल कृषी केंद्र.
मागच्या वर्षी आम्ही असं आवाज उठवला होता, तुम्ही 5 दुकानावर कारवाई केली, डबल दुकान सुरू आहे यावर्षी ते. त्यावेळेस काय केलं तुम्ही? परवाना तुम्ही परमनंट रद्द करून टाका ना, डबल त्याच्या नावानं कुठंच परवाना भेटला पाहिजे नाही.
परमनंट इकडे पहा, माझ्या लेवलला परवाना रद्दची असते, त्याच्या अगेन्स्ट त्याला अपील वगैरे ह्या प्रोसेस वरच्या लेवलच्या मी बरोबर आहे ना?
मागच्या वर्षी साहेब तुम्हाला तिथं स्टॉक सापडला, रंग्यात स्टॉक सापडल्यावर तुम्ही 5 दुकानावर कारवाई केली, अधिकारी अधिक कारवाई केल्यावर यावर्षी दुकान पुन्हा सुरू झाले कसे?
मी माझ्या लेवलला आता तुम्हाला सांगितलं ना की प्रोसेस आहे की जर समजा मी रद्द केला त्याला अपील करता येते वरच्या ह्याच्यात.
साहेब चोर रंग्यात सापडून झाला, चोरी करताना तर अपीलचा काय विषय आला?
साहेब रंगे हात सापडून आला तो, हा ठीक आहे, तो अपीलमध्ये गेला तर मग आपण असक्षम ठरलो ना की भाई आपण त्याच्या विरोधात ते पुरावे सादर नाही करू शकलो. जेव्हा तुम्ही त्याला रंगेहात पकडलं, रंगेहात
आणि ते आणि
तुमच्या अधिकाऱ्यांनी रंग्यात पकडले, चोर दिसून झाला चोरी करताना कारवाई करून झाली, पुढच्या त्याला परवाना पुन्हा सुरू झाला.
पकडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर कारवाई केली, कारवाई केली.
कापसाच्या याच्याच्या बाबतीत.
साहेब
तो आरोप तुमच्या तालुका, तो आरोप तुमच्या तालुका अधिकाऱ्यावर आहे, लक्षात ठेवा साहेब.
तुमच्यावर कोणी आरोप केला नाही, तुम्हाला
तुमचा जो
साहेब, साहेब, साहेब,
तुम्हाला धुंडायचं काही कारण नाही साहेबांना.
तुम्ही वैयक्तिक हे बा, आम्ही
त्याची धिंड साहेब इथंच काढलो.
मला काय म्हणणं आहे साहेब, तुम्हाला धुंडण्याचं काही कारणच नाही ना.
हे बा, नाही नाही नाही, ऐकून घ्या.
आमचा आरोप तालुका कृषी
आम्ही जर सांगून राहिलो
वैयक्तिक
अधिकाऱ्याचा आहे.
काही असेल
आम्ही तुम्हाला नाही नाही नाही, हे बा, वैयक्तिक आम्ही तुम्हाला ब्लेम केलं नाही.
तर त्याची चौकशी करणं काम तुमचं आहे, आम्ही सांगून राहिलो तर.
वैयक्तिक तुम्हाला ब्लेम केलं नाही आम्ही तुम्हाला.
कोणानेच कोणाला ब्लेम नाही केलेला आहे.
असं नाही, तुम्ही जेव्हा म्हणता की ते
हा,
मग आम्ही सांगून राहिलो ना, तर त्याची चौकशी करणं काम आहे तुमचं आहे.
10,000 नाही नाही 10,000 झाले, ते करतो, ते करतो, पण 10,000 व्हायला येतात हे म्हटलं तुम्ही.
कारण की तो अधिकारी ते अधिकारी तुमच्या
नाही नाही, मला ते म्हटलं
हा
खालचा आहे.
साहेब,
हा
नाही नाही
कोणाला
10,000 ते
कृषी अधिकारी
एवढे पैसे जमा करून राहिले तर वरून
म्हणजे जोपर्यंत
हा
खालपर्यंत गेलेला आहे का असं
तुमच्यापर्यंत
त्यामुळे
म्हणलो आम्ही.
कारवाईच येत नाहीये त्या अर्थी तो विषय
नाही नाही, कारवाई येतात ना.
जे शब्द जिवारी आले, बरोबर समजा ते लागले, मग त्यांचं किती मन दुखत असेल.
हा हा
ज्यांना जास्त पैसे द्यावे लागले.
जो आपला बळीराजा आहे, 200 रुपयासाठी त्याचा जीव किती दुखत
आम्ही त्याचे
आमचे
असेल.
इकडे पहा,
आणि तुम्हाला माहित आहे का ना,
शेतकरी जे उन्हात उभे आहेत त्याचं मन कुठं दुखत असेल?
3 दिवस मी स्वतः दर्यापूरला गेलो. शेतकरी आम्ही त्याच्या विनवण्या करतो, त्याला पाठवतो, होत नाही ते.
साहेब तुम्ही त्याला कुपन दे ना, त्याला दिवस सांगा, उद्या या, परवा या.
ते नाही म्हणत हो, ते नाही म्हणत हे अजित 155
आम्हाला सांगून राहिले,
दादा
पहा,
तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याला सांगा ना.
दादा थांबा थांबा
काकाला बोलू द्या, थांबा.
दुकानात माल नाही.
मला सांगा, तुम्हाला जर आम्ही बोलायला आलो
हा
हा
साधारण कास्तकार, तुम्ही काय म्हणता, आम्हाला वेळ नाही, हेच का एवढेच काम उरले
हा,
असं असं नाही, असं असं नाही.
काय? काय बोलता राजे हो? काही वेळा असे प्रत्युत्तर
हा खरोखर विषय आहे
मी तर म्हणतो आपण काय करूया, आपली एक हेल्पलाईन तयार
भेटलेले आहे.
दुकानातही गेले.
करूया आपले पक्षाच्या नावानं, आणि त्याच्यावर
तुम्ही लेखी मागता, एकदा कास्तकार तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही लेखी त्याला मागता
नाही, लेखी मागते, दुसरे कुठे
ज्यांनी तक्रारी असेल त्या तक्रारी दिली पाहिजे आणि
आणि
काढते, तुमचा
त्याच्यावर जर याने कारवाई नाही केला तर मग मार्ग आहे आपला मोकळा.
कास्तकार गरीब कास्तकार तुमच्यापर्यंत आला की ज्यावेळी टीम येते त्यावेळेस तुम्ही त्याला व्हेरीफाय
आता ह्या माणसाचं येणं होत नाही, कसा येणार आहे?
हा, तेव्हा
आला की नाही तर त्यांना चुत्या बनवता तुम्ही साहेब.
हो,
हे ऍक्च्युअल विषय कोणाही अधिकारापाशी गेलो साहेब.
नाही काय झालं,
तुम्हाला हे वाटेल, माझा नंबर अकोला, बुलढाणा, औरंगाबाद पर्यंत गेलेला आहे.
हा.
आता काय कोणातरी मेसेज केला, माझा नंबर आहे, मला
साहेब त्या
हो आले होते का? मला तुमचे मेसेज व्हायरल झाले होते.
अकोल्यापासून तर बुलढाणा तर औरंगाबाद पर्यंत झालं इकडून त्याच्या.
नाही साहेब, त्या गोष्टीचं तुमचं स्वागत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.